आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. महाराष्ट्र शिक्षक संघटना धुळे जिल्हा शाखेतर्फे पूज्य साने गुरुजी जयंतीनिमित्त आदर्श शिक्षक, आदर्श शाळा व आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार सोहळ्याचे हिरे भवन येथे रविवारी 24 डिसेंबर रोजी आयोजन करण्यात आले होते. यावेळी पुरस्कारार्थींना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह, मानवस्त्र देऊन सन्मानित करण्यात आले. समाजाची निस्वार्थ भावनेने आणि निष्ठेने सेवा करणाऱ्या व शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या शिक्षकांना त्यांच्या अंगीकृत कामात प्रोत्साहन देण्याच्या व गुणांचा यथोचित सन्मान करण्याच्या उद्देशाने या पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता, जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष शिवाजीराव दहिते, जिल्हा परिषदचे प्रदेश अध्यक्ष देवेंद्र पाटील, सभापती महावीर सिंह रावल, हर्षवर्धन दहिते, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्राथमिक शिक्षण अधिकारी BS Aklade, Vinod Patil, Sandeep Patil, जिल्हा समाज कल्याण अधिकारी मनीष पवार, उपशिक्षण अधिकारी शशिकांत साळुंखे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रत्येकाची टेस्ट वेगळी आणि आवडही वेगळी. शुगर अँड स्पाइस, जिथे प्रत्येकासाठी सर्व काही. साऊथ इंडियन, जैन, महाराष्ट्रीयन, पंजाबी डिशेससह पार्टी हॉल, कॉन्फरन्सेस हॉल, मुलांसाठी playground, breakfast, lunch, dinner.
Visit Sugar and Spice Multi Cuisine रेस्टॉरंटला, Indian oil petrol पंपच्या बाजूला, कुंडाणे वारफाटा, सुरत नागपूर हायवे, साक्री रोड, धुळे.
आणि जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र शिक्षक संघटना धुळे. महाराष्ट्र शिक्षक संघटना जिल्हा शाखा धुळेतर्फे आम्ही दरवर्षी पूज्य साने गुरुजी जयंतीनिमित्त आदर्श शिक्षक, आदर्श शाळा व आदर्श मुख्याध्यापक हे पुरस्काराचं वितरण आम्ही करीत असतो. जिल्हा परिषदेचे जे शिक्षक उत्कृष्ट कार्य करतात, जे आदर्श शाळांचे शिलेदार असतात, त्यांचा गौरव करून त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देऊन इतर शिक्षकांना प्रेरणा मिळावी हा त्यामागचा उद्देश असतो. यासाठी आमच्या संघटनेचं जिल्हाभर नेटवर्क आहे. आमच्या संघटनेच्या सदस्यांमार्फत आदर्श शाळा व आदर्श शिक्षकांची निवड केली जाते. त्यानंतर त्यांचा गौरव आम्ही जिल्हा परिषद अध्यक्ष, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय शुभम गुप्ता साहेब, जे आता कार्यक्रमाला उपस्थित आहे, त्यांच्या हस्ते माननीय सभापती हर्षवर्धनजी दहिते, कृषी पशुसंवर्धन सभापती, त्याचप्रमाणे विशालजी देसले, शिक्षण जिल्हा उपप्रमुख, माननीय श्री BS Aklade साहेब, शिक्षणाधिकारी तथा उपमुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद धुळे यांच्या हस्ते नुकताच हा गौरव संपन्न झालेला आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.